नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे ते जानेवारी हप्त्याकडे. लाडक्या बहिणी जानेवारी हप्त्याची वाट बघत आहेत, कारण की आता जानेवारी महिना पूर्ण संपलेला आहे आणि आता फेब्रुवारीची आज आहे 8 तारीख. तर काल होते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही इकडचे निवडणुका. काल मतदान आटोपलेले आहे, परंतु आज आहे रविवार. रविवारी हे वितरण होईल का? तर रविवारी हे वितरण होणार नाही, कारण की पहिली गोष्ट म्हणजे बघा, तर GR पण आलेला नाही आहे, परंतु मागच्या महिन्याचा जो डिसेंबरचा जो हप्ता आलेला आहे तो GR शिवायच आला होता. लाडक्या बहिणींना GR न येताच डिसेंबरचा हप्ता मिळाला होता आणि त्यामुळे आपल्याला असे वाटले की आता या महिन्यातसुद्धा GR येईल की नाही, की GR न येताच हप्ता येईल, परंतु तसे काही झाले नाही. तर आता हा आहे फेब्रुवारी महिना. बघा, 7 तारखेला मतदान झालेले आहे कालच, म्हणजे शनिवारी, आणि आज आहे 8 तारीख, रविवार आहे. तर रविवारी तर वितरण होणं शक्यच नाही आहे. तर आणि 9 तारखेला आहे निकाल. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याचा 9 तारखेला निकाल लागणार आहे, म्हणजे सोमवारी. तर सोमवारीसुद्धा वितरण होणार नाही जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे. तर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, जसं की मी तुम्हाला इथे दाखवत आहे बघा स्क्रीनवर, लाल रंगाने मी तुम्हाला तिथे अंडरलाईन केलेली आहे. तर 10 तारीख आणि 11 तारीख आणि 12 तारीख या 3 तारखा आहेत. या 3 दिवसामध्ये तर वितरण हे 100% होऊ शकते. जानेवारीच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात होऊ शकते, याबद्दल काही आपल्याला कोणालाही शंका नसावी असे मला तरी वाटत आहे. कारण की आता 7 तारखेला निवडणुका झाल्या, 8 तारखेला रविवार आला, सोमवारी निकाल लागेल, मग नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार म्हणजे 10, 11 आणि 12 या 3 दिवसात तर लाडक्या बहिणींचा सरकारने विचार केलाच पाहिजे आणि जानेवारी हप्त्याचे वितरण हे सुरू केलेच पाहिजे, कारण की भरपूर उशीर झालेला आहे जानेवारीच्या हप्त्याला यायला. कारण की बघा, जसं की आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळाला होता तुम्हाला, तर 13 जानेवारीला. 13 जानेवारीपासून डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळाला होता 13 जानेवारीला, म्हणजे डिसेंबरचा हप्ता जानेवारीमध्ये आणि आता जानेवारीचा हप्ता मिळेल तुम्हाला फेब्रुवारीमध्ये. तर बघूया आपण आता काय होतं ते.
आता असं यामध्ये म्हणजे जसं या तारखा आपण ज्या ठरवत आहोत 10, 11 आणि 12 त्याप्रमाणे जर वितरण झालं तर खूपच चांगलं आहे. त्यापुढे अजून लांबणीवर जायला नको. लवकरात लवकर सरकारने लाडक्या बहिणींना जानेवारी हप्ता द्यावा आणि लवकरात लवकर याचे वितरण सुरू करावे आणि लाडक्या बहिणींच्या बँकेत हे DBTद्वारे लवकरात लवकर हा हप्ता जमा व्हावा, हीच सरकारला विनंती आहे. लाडक्या बहिणी, तुम्हीसुद्धा वाट बघत आहात ना जानेवारी हप्त्याचे, तर कमेंट करा लाडक्या बहिणी आणि मला सांगा तुम्ही eKYC केली का? ज्या बहिणींची eKYC चुकली आहे अशा बहिणींनी eKYC केली का? काही अडचणी असेल तर कमेंट करा, काही समस्या असेल तर कमेंट करा. तर लाडक्या बहिणी बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या लाडक्या बहिणींना आठवणीने शेअर करा. हां.